नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण विशुद्ध चक्र घेतो आहोत. विशुद्ध चक्राचा शेवटचा भाग आज आपण प्रसारित करतोय. आपण आत्तापर्यंत त्याचं चिन्ह, त्याचा रंग, त्याचं स्थान, ते बिघडलं तर काय काय होतं हे सगळं बघितलं. ज्यांनी ते बघितलं नसेल त्यांनी ते जाऊन बघा, कारण आपल्याला आध्यात्मिक आणि आपले व्यावसायिक यशासाठी सुद्धा किंवा कौटुंबिक संबंध छान असण्यासाठी सुद्धा हे चक्र महत्त्वाचं आहे. ते चक्र जागृत करण्यासाठीचे उपाय आज आपण घेणार आहोत. मी असं म्हटलं होतं की हे चक्र बहुतेकांचंच बिघडलेलं असतं आणि त्याच्यामुळे ह्याच्या ज्या समस्या आहेत त्या बहुतेकांमध्येच कमी अधिक प्रमाणात दिसतात. थायरॉइड तर जवळजवळ आज 90% लोकांना आहे. त्याच्याचमुळे हा एपिसोड कृपया शेवटपर्यंत बघा, कारण हे उपाय साधे सोपे आहेत पण ते अत्यंत प्रभावी ठरू शकतात. आता पहिला उपाय मी म्हटलं त्याचं स्थान स्वरयंत्राच्या इथे आहे. बोलणं हे त्याच्यावर अवलंबून आहे. आपली जीभ आणि वरचे सगळे अवयव त्याच्यावर अवलंबून आहेत आणि त्याच्याचमुळे जर आपल्याला हे चक्र उद्दीपित करायचं असेल तर गात राहा. हा काय उपाय असं कदाचित कोणाला वाटेल, पण आपण जेव्हा गातो तेव्हा आपल्या स्वरयंत्रावर ताण येतो. आपण जेव्हा बोलतो तेव्हा आपल्या स्वरयंत्रावर ताण येतो. त्याच्यामुळे गाणं येत असू दे नाही तर नसू दे, गात राहा, म्हणजे त्या स्वरयंत्रावर ताण येऊन ते उद्दीपित होऊ शकतं. आता दुसरा उपाय ह्याचा जो आहे तो अर्थातच आहे ॲफर्मेशन्स. ॲफर्मेशन्स मी म्हटलं की मी सांगते तीच तुम्ही घ्यायला पाहिजेत अशी नाही. मी एक लाईन तुम्हाला देते, या लाईनवर आधारित तुम्ही तुमच्या स्वभावातल्या ज्या त्रुटी आहेत त्यानुसार ॲफर्मेशन्स बनवू शकता. पण ॲफर्मेशन्सचा फार फायदा होतो, कारण ती आपल्या सबकॉन्शियस माइंडवर जाऊन काम करतात आणि तिथे रुतलेलं जे निगेटिव्हिटी आहे ती बाहेर काढतात आणि पॉझिटिव्हिटी रुजवू शकतात. त्याच्यामुळे ह्या चक्राची ॲफर्मेशन्स कशी असतील की मला काहीही बोलायला भीती वाटत नाही, मला प्रभावी संवाद साधता येतो, मला कुठल्याही मंचावरून किंवा कुणाशीही कोणत्याही विषयावर बोलता येतं, मला त्याची भीतीच वाटत नसल्यामुळे मी माझं म्हणणं प्रभावीपणाने मांडू शकतो, माझा आवाज स्पष्ट आणि प्रभावी आहे, माझी देहबोली एकदम प्रभावी आहे, मला म्हणजे प्रभावी संवाद साधता येत असल्यामुळे मला कोणाशीही पटकन नाती जोडता येतात आणि ती टिकवता येतात. मी माझा आतला आवाज ऐकतो किंवा ऐकते आणि त्याच्यामुळे मला मी त्यानुसार माझ्या मनातली जी कल्पनाशक्ती आहे तिला वाव देते आणि त्यानुसार माझी सृजनशक्ती फुलून मला यशाच्या मार्गावर पुढे नेते. मी कधीही कोशात जात नाही, मला कसलीही भीती वाटत नाही. मी कर्कशपणाने बोलत नाही. मी दुसऱ्याचं सगळं म्हणणं पहिल्यांदा आधी ऐकून घेतो आणि मग माझं म्हणणं मांडतो. अशा स्वरूपाचे म्हणजे मी जे म्हटलं ना की याच्यात शारीरिक मानसिक समस्या ज्या ज्या येतात त्याला मात द्यायची, तर त्याच्या अपोजिट हे जे असेल ते अफर्मेशन असेल. म्हणजे जे जे त्रास तिथे मी मानसिक समस्यामध्ये सांगितले त्याच्या अपोजिट जे आहेत ते ही अफर्मेशन्स आहेत. अशी तुम्ही तुमच्या स्वभावानुसार तुम्हाला काही हवी ती अफर्मेशन्स तयार करू शकता. या लाईनवर असायला हवी की ज्याच्यामुळे विशुद्ध चक्र जागृत व्हायला आपल्याला मदत होईल. प्रत्येक चक्राच्या जागृतीसाठी हस्तमुद्रा आणि आसनं उपयोगाची आहेत. विशुद्ध चक्र इथे आहे, त्याचं मूलतत्व आहे आकाश, त्यामुळे आकाश मुद्रा, ज्याला शून्य मुद्रा असंही म्हटलं जातं. मधलं बोट आपलं आकाश तत्वाचं आहे. ज्यांनी मुद्रांचा एपिसोड बघितला त्यांना माहिती असेल. हे आकाश तत्व आणि हे अंगठा म्हणजे सूर्य, तेज, हे दोन जेव्हा एकत्र येतात तेव्हा जी होते ती आकाश मुद्रा, शून्य मुद्रा, शून्य दिसतं म्हणून शून्य ही ठेवायची. अशी मी तुम्हाला दाखवण्यापुरती अशी करते. आकाश मुद्रा ही याच्यासाठी अत्यंत उपयोगी ठरते किंवा उदान मुद्रा. मी या दोन्ही मुद्रांच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे ज्यांनी ते एपिसोड बघितले नसतील त्यांनाही ते बघता येतील आणि त्याप्रमाणे या मुद्रा करता येतील. कारण उदान वायू हा याचा वायू आहे, त्याच्यामुळे उदान मुद्रा. त्यामुळे आकाश मुद्रा आणि उदान मुद्रा या दोन्ही मुद्रा याच्यासाठी अत्यंत प्रभावी ठरतात, उपयोगी ठरतात. आता आसनांच्या मध्ये जर बोलायचं झालं तर ते मानेत आहे, आपल्या कंठात आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला मानेचे सगळे व्यायाम, अशी मान करा, अशी करा, ते सगळे मानेचे व्यायाम ह्याच्यासाठी उपयोगी पडतात. त्याच्या व्यतिरिक्त सर्वांगासन, मार्जारासन, नंतर सेतुबंधासन, भुजंगासन, ज्याच्या ज्याच्यात मानेवर ताण पडतो अशी सगळी आसनं यासाठी आपल्याला उपयोगाची आहेत. त्यांचीही यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन आणि यूट्यूबवर कोणत्याही ह्याच्यात ते आसन तुम्हाला, तुम्ही शिकलेलेही असाल नाहीतर ते आसन तुम्हाला बघायला मिळू शकतं. त्यामुळे ती आसनं जर नियमितपणे केली तरी ह्याच्यासाठी आपल्याला ह्याचा फायदा होतो. आता ह्याचं ध्यान इतकं प्रभावी आहे, जर नीट लावलं तर अक्षरशः 5-10 मिनिटांमध्ये सुद्धा त्याचा फरक दिसू शकतो. सगळे जी बीजमंत्रांची ध्यानं आहेत साधारणतः सारखी आहेत, प्रत्येकात थोडेफार फरक आहेत. आता ह्याचं जे ही कंठात असल्यामुळे ह्याच्यात काय जो फरक आहे तो मी सांगते. कोणत्याही शांत ठिकाणी शांत बसा.
त्याच्यानंतर श्वासावर लक्ष केंद्रित करा. श्वास मंद आणि नियमित गतीने चालू राहू दे. तो जेव्हा होईल, श्वासावर लक्ष जेव्हा पूर्ण एकाग्र होईल तेव्हा उज्जाई प्राणायाम करा. त्यांनी विशुद्ध चक्र जागृत व्हायला मदत होते. त्यानंतर हाताने आकाश मुद्रा नाही तर उदान मुद्रा लावा आणि मग अशी एक कल्पना करा की निळ्या रंगाचं 16 पाकळ्या असलेलं पांढरी आभा फेकणारं एक कमळ इथे आपल्या कंठात गरगर फिरतंय. ते फिरत असताना त्या पाकळ्यांची जी फडफड होतीये त्याच्यातनं जो आवाज निर्माण होतोय तो आहे, ध्वनी जो निर्माण होतोय तो आहे हम. तो ऐकायचा प्रयत्न करा, व्हिज्युअलाइज करायचा प्रयत्न करा आणि ते जेव्हा होईल तेव्हा त्या आवाजात आपला आवाज मिसळा, म्हणजे त्या हममध्ये तुमचा हम मिसळा आणि किमान 108 वेळा तुम्ही याचं हे करा, म्हणजे ध्यान करा, 108 वेळा जप करा त्याचा. तसं जर केलं तर तुम्हाला अक्षरशः 5-10 मिनिटात त्याचा फरक जाणवू शकतो. मन शांत होतं, मन एकाग्र होतं आणि लवकर त्याचा फरक जाणवायला लागतो. करून बघा. मी म्हटलं तसं सोहमचं ध्यान तर अनेक जण करत असतील, त्यांना तर हे काहीच कठीण जायचं कारण नाही. विशुद्ध चक्र आज संपतं आहे. पुढच्या आठवड्यात आपण आज्ञाचक्र घेऊया. आता आजची टीप, खोकला अनेकांना येतो आणि हे तर सर्दी खोकल्याचेच दिवस आहेत, मी गेल्या आठवड्यातही म्हटलं. तर वेलची जी आहे ती वेलची गरम पाण्यात उकळून ते गरम पाणी जर प्यायलं तर खोकला जायला मदत होते. 3-4 घ्या वेलची, जसं तुम्हाला त्रास असेल त्याप्रमाणे, त्याचा तुम्हाला खोकला जाण्यासाठी फायदा होईल. ही अशीच माहिती घेऊन दर शनिवारी मी आपल्या भेटीला येणार आहे. मात्र ती आपल्यापर्यंत पोहोचावी यासाठी आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. ते आपण करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.